Mira Bhayandar शहरातील रंगकलेचे आणि नाट्यसंस्कृतीचे जतन करण्याच्या उद्देशाने परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून दरवर्षी आयोजित केला जाणारा नाट्य महोत्सव यंदाही तितक्याच जोशात आणि थाटात पार पडलाय. यावर्षीचा नाट्य महोत्सव स्वर्गीय लतादीदी मंगेशकर नाट्यगृहात मोठ्या उत्साहात साजरा झाला. या नाट्य महोत्सवात 3 व्यावसायिक आणि दर्जेदार नाटकांचे मीरा भाईंदरकरांसाठी मोफत सादरीकरण करण्यात आले. 3 दिवस चाललेल्या या सांस्कृतिक सोहळ्याला शहरातील नाट्यप्रेमी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत नाट्यगृह खचाखच भरले. पहिल्या दिवशी कुटुंब कीर्तन आणि सामाजिक संदेश देणाऱ्या नाटकाने वातावरण भारावून टाकलं. दुसऱ्या दिवशी marathi रंगभूमीचे अमर क्लासिक नाटक घाशीराम कोतवाल नाटक सादर करण्यात आले. यानिमित्त घाशीराम कोतवाल या नाटकांमधील कलाकार आणि दिग्दर्शक यांनी NavaRashtraला मुलाखत देत असता ते काय म्हणाले जाणून घेऊ.
कसं आहे की बरोबर 52 वर्ष झाली. 72मध्ये हे नाटक डिसेंबरमध्ये पहिल्यांदा आलं होतं आणि घाशीराम कोतवाल हे विजय तेंडुलकर लिखित हे जे नाटक आहे ते जर तुम्ही त्यावेळेचं अर्थात अनेक जणांनी बघितलंय, डॉक्टर जब्बार पटेल यांनी बघितलं, नाना फडणवीसांची भूमिका मोहन आगाशे यांच्यासारख्या दिग्गज कलाकारांनी केली आहे आणि ते देशोविदेशी खूप गाजलं. पण नुसतं गाजलं नाही, जे तेंडुलकरांचं जे लिखाण आहे ते इतकं कालातीत लिखाण आहे. ते राजकीय भाष्य म्हणजे केवळ आपल्या इथल्या संस्कृतीवर नाही तर जागतिक राजकारण ज्या प्रकारे होतं, म्हणजे अगदी अमेरिकेने सद्दामला वापरून कसं फेकलं किंवा अनेक देशांमध्ये त्याचं उदाहरण असं आहे, ओसामा बिन लादेन की पहिले लष्कर तोयबाला फंडिंग करून नंतर मारलं. आपल्या देशात सुद्धा अगदी आपल्या महाराष्ट्रात अगदी ग्रामपंचायतीपर्यंत एक नाना फडणवीस एका घाशीरामला वापरून कसा फेकतो. त्यामुळे ते नाटक मी जेव्हा वाचलं तेव्हा म्हणजे विलक्षण ताकदीचं नाटक आणि म्हणजे त्याला आता ब्लेसिंग इन डिस्गाईज म्हणू की मी पहिलं घाशीराम बघितलं नव्हतं. त्यामुळे हे वाचल्यानंतर मला असं वाटलं की ते एकतर भव्य स्वरूपात करावं आणि दुसरा माझा विचार मी कायम मांडत असतो की अनेक बाहेरच्या देशोविदेशी विदेशातल्या किंवा बाहेरच्या भाषांमधल्या अनेक कलाकृती, अनेक पुस्तकं अनुवादित मराठीत येतात. मराठीचं आपण बाहेर न्यायला पाहिजे. मराठीचं आपण उदो उदो करतो, पण मराठीची जी ताकद आहे ती इतर भाषांमध्ये पण आपण दाखवली पाहिजे. आणि याचं खरं भाषांतर ते त्याच वेळेला वसंतदेव यांनी केलं होतं, म्हणून मी हा सगळा घाट घातला. करायचं तर ते हिंदीमध्ये करायचं, marathi घाशीराम आणि एक 70 जणांचा क्रू घेऊन करायचं.
नाही, नक्कीच हे नाट्यकलेसाठी असू दे किंवा कुठल्याही कलेसाठी एका व्यासपीठावर तुम्ही दोन्ही राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहात आणि सरनाईकांनी हा जो पुढाकार घेतलेला आहे की मीरा भाईंदरकरांना नाटक हे फ्रीमध्ये बघायला मिळालं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
विलक्षण आनंद आहे आणि मला असं वाटतं कला क्षेत्र आणि क्रीडा क्षेत्रात याच्यामध्ये तरी राजकारण आपण बाजूला ठेवायला शिकलो पाहिजे. त्यांना मीरा भाईंदरमध्ये हिंदी भाषिक अनेक लोक राहतात आणि कायम एक रॉंग इंटरप्रिटेशन आमच्याविषयी केलं जातं की आमचा हिंदीला विरोध आहे. तर अजिबात हिंदीला विरोध नाही. आम्ही अमिताभ बच्चन बघून फिल्म म्हणजे चा इंटरेस्ट निर्माण झाला. आज लता दिदी ज्या ज्या नाट्यगृहात गानसम्राज्ञी लता मंगेशकर नाट्यगृहात आपण हा प्रयोग बघतोय किंवा झाला आहे, लताची गाणी, किशोरची गाणी ही हिंदी गाणी ऐकत आपण मोठे झालो, त्यामुळे आमचा हिंदी भाषेला विरोध अजिबात नाही. दुसरी गोष्ट, ते हिंदी भाषिक बरेचसे लोक असल्यामुळे प्रताप सरनाईक यांनी कुठलं हिंदी नाटक आहे, अर्थात त्यांचे माझे स्नेहसंबंध अनेक वर्षांपूर्वीचे आहेत. फार वर्षांपूर्वी मी एक सांगीतिक कार्यक्रम त्यांच्याबरोबर केला होता. ठाणेकर आहेत ते. कलाकारांच्या पाठीशी, कलाक्षेत्राच्या पाठीशी उभा राहणारा माणूस आहे, अगदी मी हे जबाबदारीने सांगतो. राजकीय भूमिका किती वेगळ्या किंवा विरोधात्मक जरी असतील तरी मला असं वाटतं की कलेसाठी त्यांनी निमंत्रण दिलं आणि आनंदाने मी ते स्वीकारलं. आणि आजचा प्रयोग बघितला तर अतिशय छान स्टँडिंग ओवेशन आम्हाला मिळालं, त्यामुळे आनंद वाटतो.
दर्शक का अच्छा रिस्पॉन्स है तो हम सक्सेसफुल हुए। हालांकि आज के नाटक में थोड़ा सा साउंड का प्रॉब्लम था, लेकिन बहुत बढ़िया। हमें जो रिस्पॉन्स मिल रहा है महाराष्ट्र में, marathi नाटक होते हुए हम हिंदी में कर रहे हैं, उसके भी अच्छे रिस्पॉन्स हमें पूना में हर जगह मिले हैं। बहुत बहुत चांगला रिस्पॉन्स है।
तो सरनाईक साहब ने जो नाटक अभी रखा है, लोगों के लिए फ्री रखा है, ऐसे हर कोई राजकारण रखे तो क्या होता है?
देखिए, ये बहुत पहले से अगर हिंदुस्तान में सोचा गया होता कि पॉलिटिकल लोग इस तरह का बढ़ावा देते तो एक बहुत बढ़िया जनता खड़ी होती। जनता मतलब इन चीज़ों से वाकिफ़ है नहीं, तो मैं तो चाहूँगा हर इस तरह के मिनिस्टर, उनका कोई ताल्लुक भी नहीं है संस्कृति से, हाँ ट्रांसपोर्ट में है वो, और ये बहुत बहुत बड़ी बात। मुझे अभी इंटरवल में मैं उनसे मिला था, ग्लैड हो गया मैं, it's very nice.
अगदी खूप चांगली गोष्ट आणि खूप जुनं नाटक आहे, खूप क्लासी नाटक आहे विजय तेंडुलकरांचं घाशीराम कोतवाल. आणि ते हिंदीत येत आहे रंगमंचावर व्यावसायिक नाटकाच्या रूपात. अभिजित पानसे दिग्दर्शक आहेत, कुबल सर आहेत. त्याच्यानंतर <clears throat> Vijay Mishra, Sanjay Mishra सरांबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली. सो खूप छान आहे एवढ्या मोठ्या नाटकात काम करायला मिळणं.
नाही, नक्कीच रेगेच्या नंतर आता अभिजित पानसेंबरोबर आता पुन्हा एकदा तुम्हाला काम करायला आणि मेन म्हणजे महत्वाची भूमिका आपली आहे आणि काय सांगाल आपण त्याबद्दल?
नाही, अर्थात तीच पुन्हा म्हणालो की मी खूप भाग्यवान समजतो स्वतःला की मला ही भूमिका करायला मिळाली आणि ती सुद्धा एवढ्या मोठ्या सगळ्या लोकांसोबत, मोठ्या मोठ्या कलाकारांसोबत. I am really blessed.
नाही, नक्कीच आपण एक बोलू शकतो, कारण नाटकात जे भाष्य केलेलं आहे, नक्कीच आता सध्याच्या राजकारणाही तसंच असतं की राजे राहतात आणि पॅलेसचा नेहमी.
नाही, आम्ही कलाकार आहोत, आम्ही नाटकात जे बोलतो ते नाटकासाठीच बोलतो. बाकी मला काय आहे, शेवटी जसं कला कुठलीही म्हणा, सिनेमा म्हणा, नाटक म्हणा, कला हा समाजाचा आरसाच आहे. त्यामुळे आणि कुठल्याही असो, कुठून तरी ते काय म्हणतो प्रेरित असतं किंवा त्याच्यावर आपण आधारित म्हणू किंवा प्रेरित म्हणू किंवा प्रोत्साहित असं असतं. पण नाटक म्हणून नाटकाकडे नाटकासारखंच बघावं, कलेकडे कलेसारखंच बघावं अशी माझी
नक्की सरनाईक सारखे राजकीय पुढारी जर असे पुढाकार घेत असेल.
मला वाटतं सरनाईक दादा हे पुढारी राजकीय नेते वगैरे आहेतच, पण त्याआधी एक ते कलाकार आहेत. कारण आम्ही गडकरी रंगायतनचे सहकारी आहोत, आम्ही त्यांचे चेले आहोत असं म्हणायला हरकत नाही. कारण आम्ही कॉलेजमध्ये असताना आमच्यासाठी तेव्हा ते आमचे प्रोड्युसर होते एकांक स्पर्धांसाठी, त्यामुळे आमच्यासाठी आमचा प्रताप दादा गडकरी रंगायतनचा आहे.